एक महत्त्वाची बातमी येते नाशिकच्या पिंपळगावमधून बेंगळूर महामार्गावर जात असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बसला भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये वीस ते पंचवीस विद्यार्थी हे जखमी झाले. ही बस वीस फूट खोल अशी कोसळली. बेंगळूर महामार्गावर सातारा जिल्ह्यातील कराड जवळ वाटर गावाजवळ हा अपघात झालाय. रस्त्याचं काम सुरू असताना चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्याने ही बस खोल खड्ड्यात कोसळली. यामध्ये वीस ते पंचवीस विद्यार्थी हे जखमी झाले. नाशिकच्या पिंपळगावहून सहलीसाठी हे सर्व विद्यार्थी जात असताना ही दुर्घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ प्रशासनाने या विद्यार्थ्यांना मदत पोहोचवली. जखमी विद्यार्थ्यांना उपचारासाठी सातारा येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तर नाशिक जिल्हाधिकारी यांनी देखील प्रशासनाशी संपर्क साधत विद्यार्थ्यांना हवी ती मदत करण्याची माहिती दिली आहे. जखमी विद्यार्थ्यांना कृष्ण हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आल्याची माहितीही समोर येते. शिक्षक तसेच विद्यार्थी असे चाळीस ते पंचेचाळीस जण या बसमधून प्रवास करत होते. पिंपळगाव बसवंत येथील late B P junior college of सायन्सच्या विद्यार्थ्यांना सहलीसाठी ही बस घेऊन जात असताना ही दुर्घटना घडली. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.